नमस्कार सर्वांना, या पटापट लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या. तर सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. नमस्ते नमस्ते, राम राम. सभी दोस्तों को राम राम. स्वागत है आप सभी का हमारे यूट्यूब चैनल में. तो कैसे हो आप सभी भाई बहन को मेरा प्यारा प्यारा नमस्कार और राम राम. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें और अपने भाई को प्यारा सा कमेंट कीजिए और सपोर्ट कीजिए अपने भाई के चैनल को.
और सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को जल्दी जल्दी. तो आप कैसे हो? सब खैरियत तो है ना? सबका साथ सबका विकास, ये हम सब एक साथ चलेंगे. और आज हम बात करेंगे सभी दोस्तों से, नए दोस्तों के साथ जान पहचान करेंगे. तो भैया आप सभी से गुजारिश है, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें, क्योंकि मैं किस अ, किस कोणासोबत आपली पार्सलिटी नसते, किसी के साथ अपनी पार्सलिटी नहीं भैया, या भेदभाव अपने मन में नहीं है. जुड़ना है तो सभी के साथ जुड़ जाओ. किसी एक का हम भला करेंगे तो बहुत बुरा लगेगा. सबका ही भला करना चाहिए, ये हमारी कोशिश जरूर रहेंगी. तो सबसे सबको गुजारिश है कि आप चैनल पे नए हो तो सपोर्ट कीजिए, चैनल पे सब्सक्राइब करो और लाइव को लाइक करें. तर पाच लोक I C सीवरती भावांनो, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. सुरुवातीला आपल्याला हिंदी बोलायचं हे कारण आहे की आपल्या दुसऱ्या राज्यातले जी मित्रमंडळी येत असतात तर ते आपल्याशी ते आपल्यासोबत बोलत असतात. तर सर्वांना विनंती आहे की चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा आणि सगळ्यांना सोबत आपल्या ठेवायचं आहे. कोणालाच भेदभाव करायचा नाहीये आपल्या मनामध्ये की हाच आपल्या जवळचा आहे. तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो. तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तो जल्दी जल्दी सपोर्ट कीजिए भैया.
तो कमेंट करो भैया, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो और लाइव को लाइक करे. अरे अनुप दादा नमस्कार. नमस्कार अनुप भाऊ, खूप खूप स्वागत आहे. अहो दादा, तुमच्या लाईव्ह मध्ये येतो तर तुम्ही बोलत नाही, काही नाही, आवाज मुक्का मुक्का ठेवतात दादा तुम्ही. हो दादा, जेवण झालं ना. हे एकदम तुम्ही लाईव्ह मुक्की मुक्की ठेवता, तर मग मला काय दिसतंय की काय? तुमचा आवाज ऐकायची गरज गरज आणि कमेंट करण्याची आणि तुम्हाला बोलायचं होतं दादा आपल्या लाईव्ह वरती. तर तुमचं झालं का जेवण? लाईक करा लाईव्हला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. पाच लोक I C C वरती. तर अनुप भाऊ, काय म्हणता मग तुम्ही? हो का? अ, ते तरी बरं झालं भाऊ. <laughs> नाही तर एकदा मी आलो होतो तर सगळे चुप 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 गपचूप, अ, बाकी एकमेकांशी बोलत होते चॅटिंगवर, मी पण बोलत होतो. पण तुमचा आवाज आम्हाला ऐकायची गरज होती दादा. आम्हाला आतुरता वाटत होती की आपल्या मित्र अ, मित्रांशी बोलावं म्हणून. हो. ला, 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 ला. हम्म. दोन लोक I C C वरती कमेंट करा भावानो, बाकीच्यांनी पण कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हो दा- हम्म, हो बरोबर दादा. काय आहे ना दादा, कसं असतं, काही काही लोक असं वरबोट करून दाखवतात. सागर में तरंग है, सूर्य किरण की संग है, तू जाने न संसार में नाते. तीन लोक आहे, सबस्क्राईब करा भावानो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
काय नाही दादा. हो दादा, तसं काय नाही. तुम्ही सक्सेस पण होसाल एखाद्या वेळेस. अरे कोप्यामध्ये कोपा सुगरणीचा. काका नमस्कार नमस्कार. आ, दर्शन द्या काका, आशीर्वाद द्या तुमचा. खूप खूप स्वागत आहे. प्रयागराज मधून आलेले आहे आपले काका, प्रयागराज मध्ये गेलेले कुंभमेळ्यामध्ये. हो हो दादा, ते खरं आहे. नमस्कार शिवा दादा, नमस्कार. जय शंकर दादा, जय शंकर. ओ हो दादा, मी ओळखलंय ना. हो काका, ओळखलंय मी. मग काय म्हणता शिवा दादा? अनुप दादा जय शंकर. शिवा दादा म्हणता. काका जय शंकर. काका कुंभमेळ्याला गेलेला आहे प्रयागराजला. पुणेकर दादा नमस्कार. अं, अनुप दादा म्हणतात. धन्यवाद धन्यवाद दादा. हो, मी बघितला होता मी. शिवादादा जयशंकर. आमच्या शिवादादाला पण घेऊन चालत असतं, मी पण आलो असतो. <laughs> दादा, असिस्टंटचा आवाज केला मग ते डिस्कनेक्ट होत आहे बरं का मग. ऐकू एखाद्या वेळेस म्हणजे ऐकू आता. शरद दादा नमस्ते. कोण आलेलं आहे? अं, काका लाईव्ह चालू कधी करणार काका? हो, आपण काकाच्या चॅनलच्या माध्यमातून दर्शन घेऊ ना बाबा. पहाटेचे चार वाजता सकाळी, नंतर सकाळचे सहा वाजता. हो, आधीच लोक कंटाळ करतात खरं लाईव्हला. घरी का? Okay okay.
Camera तुम्ही शे ने चॅट शक्त ला शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक कर सुरुवात आवाज लाईव्ह चॅटवर शक्त शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक काका आज काय मेनू बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप चॅट ने शे कॅमेरा श Marathi one man show.
<laughs> काका आज का मेनू आहे? शिवादादा विचारतात.
सकाळी सात वाजता असतो माझा लाईव्ह आणि संध्याकाळी पाच नंतर बटन सूचीमध्ये आहे अठ्ठावीस आयटम.
स- सकाळी सात वाजता लाईव्ह असतो आणि संध्याकाळी पाच नंतर. अहो काका, सात वाजेला तर कोणी उठत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक आशिष्ट वेगळं आहे रे.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. पोचले का अजय दादाचे सासरवाडीला बटन.
पोचले का अजय दादाच्या सासरवाडीला?
सक्रिय करण्यासाठी double tap.
Shiva दादा विचारतात काका.
Marathi one man show. दाल भात पराठा आणि मिक्स व्हेज भाजी केली होती बटन.
बाप रे बाप, डाळ भात पराठा मिक्स व्हेज भाजी केली होती, वा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग कसं आहे वातावरण प्रयागराजचं?
नि चॅ शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. अच्छा काका बटन सूचीमध्ये आहे एकतीस आयटम.
अच्छा काका, शिवादादा बोलतायत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
शिवादादा काका, तुम्हाला एक विच- सांगता तुम्हाला.
दिवसभर आराम का काका बटन.
दिवसभर आराम का काका, शिवादादा विचारतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर शिवादादा काका तुम्हाला सांगतो बर का.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. काका आता वॉच टाइम पूर्ण होईल बटन.
काका आता वॉच टाइम पूर्ण होईल काकांचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, तर तुम्हाला सांगतो काका आता गोष्ट एक. शिवादादा, एक रात्री लाईव्ह मध्ये माणूस आला होता बरं का. अं, म्हणतो कसा मला, अं, म्हणे दादा मला हत्ती फ्रीज मध्ये कसा ठेवायचा? मॅम म्हणलं एक काम कर म्हणलं, मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो म्हटलं. एक काम कर म्हटलं, हत्ती ना अं, घेऊन ये म्हटलं, फ्रीज तुझ्या घरी फ्रीज असेल तर त्याच्यात ठेवून दे.
शिवाज शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. काका आता वाच शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
हम्म.
लाईव्ह चालू करा सारखं बटन.
लाईव्ह चालू सारखं करा, लाईव्ह चालू सारखं करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. माझ्या बटन.
हो, लाईव्ह अठरा तास येतात माझ्या.
सक्रिय करण्यासाठी डब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो हो. असा माणूस आलता बघ एक माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, म्हणतोच लय भारी, अ, फ्रीज मध्ये हत्ती ठेवायचा मला, मग ठेव म्हणलं बा मग.
निर श कॅमेरा सुरू करा.
जज नावानं आयडी होती त्याची, जज.
सक्रिय माय रि हाय स थे चौ एक आता पाहत आहेत पाच लाईक.
तर बापा बापा बापा, अरे माझं डोकं.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो. आले शिवा दादा येतात बिचारे.
पंधरा शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
हम्म, हम्म, सागर में तरंग.
प थेट स थेट शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
चला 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 चला, पाहायला मुंगे आल्या रे.
पंधरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. दिवसभर आराम काका.
हा?
शिव शिव मरा मरा चॅट निर मराठी वन मॅन शो. हो, अजून सहा दिवस आहे आम्ही प्रयागराज मध्ये.
हो.
मर चॅट पर्याय Marathi one man show. Okay bye, चाललो आहे आता बाहेर. बटन सूचीमध्ये आहे सदतीस I चॅट नि कॅमे मा थेट एक आता पाहत आहेत पाच लाईक.
ओके ओके काका, पाया पडून या मस्त देवाच्या. ते कधी येईल? अ, नाशिकचा कुंभमेळा दोन हजार सत्तावीस ला, दोन वर्षांनी नाशिकचा कुंभमेळा.
शिव शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. लाईव्ह चालू.
हे
मरा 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 मराठ chat Marathi one man show. धन्यवाद, बाय दादा, बाय शिवा दादा. Button सूची चॅट ने श कॅमेरा मा री हाय स थेट सोळा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
okay okay, bye bye दादा. काका. कीमत वालो ने.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक. थे स हाय री मा कॅप श ने च Marathi one man show. Hand pink waving hand pink wave.
धन्यवाद काका, धन्यवाद.
Shiva's blog एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. बोला बटन.
तर असा माणूस आलता दादा एक लाईव्ह वरती, संध्याकाळचा व्हिडिओ अपलोड केले म्या, अं, म्हणजे साडेसात आठ वाजाचा लाईव्हचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्यांना तो म्हटला तसं म्हणे फ्रीज मध्ये मला हत्ती ठेवायचा, कसा ठेवायचा मग हत्ती हत्ती. <laughs> असे नवीन नवीन किस्से येतात बाबा. आणि जज नावाची आयडी होती, जज. आणि एक तो बरेचसे लोक येतात बरं का दादा.
चॅट ने श कॅमे मा री
लाईव्हचा आहे बरं का, लाईव्हचा.
री मा कॅम श न चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. बाकी काय सेवा दादा साहेब?
काही नाही दादा,
बटन सूचीमध्ये आहे एक्केचाळीस आयटम.
एकदम बढिया. आता फेब्रुवारी सुरू झालेला आहे शिवा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> आता फेब्रुवारी आला ना जवळ जवळ. <laughs> मग मार्च, मग थंड. <laughs>
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
<laughs>
काका शंभर तास टार्गेट करावाच टाइम रोज बटन.
नाही शं काका शंभर तास टार्गेट करा, श- शंभर वा वॉच टाइम रोज.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> शिवा दादा थंड पाजणार आपल्याला.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. म्हणजे एक हजार पूर्ण होईल बटन.
म्हणजे एक हजार पूर्ण होईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद दादा. <laughs> म्हणून म्हणतो शिवा दादा. <laughs> शिवादादाकडून थंड पि पिऊ ना. शिवादादाचं पेमेंट झालं कधीच. रस लस्सी. हा, पण काही मांसाहारी खात नसतो बरं का मी. एक वैशिष्ट्य आहे आपलं. पहिल्यान तोडून घेतले, आता नाही खात मी. <laughs>
चॅट प न श कॅमे म र हा
हा, खरंय काका, जास्त चालवायला पाहिजे लाईव्ह, येतात लोक.
स थेट एक दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
<laughs> मग शिवादादा. अ- अरे बापरे, वाळूच्या गंजीवर कधी बसलो पाहायला मुंग्या आल्याच भो कोण्या कारणानं. संदेसे आते है, हमें तड़पाते.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
हम्म, गेले का दादा? हा.
एक आता पाहत आहेत पाच लाईक.
हम्म.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक. We थेट समाप्त बटन.
बाय बाय सर्वांना.
स तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅमेरा माय.